आज अठ्ठावीस फेब्रुवारी आणि दादासाहेबांची जन्मशताब्दी आपण साजरी करतो आहोत आणि त्यानिमित्तानं धम्मयात्रेचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष असलेले आमचे मित्र ॲडव्होकेट संग्रामजी रुपवते, आदरणीय रावसाहेब कसबे सर, उपस्थित असलेले आमचे सर्व आदरणीय भंतेजी, त्याचप्रमाणे उत्कर्षाताई, संग्रामजी, उप उपस्थित असलेल्या आदरणीय आईसाहेब, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आदरणीय दादासाहेबांचा हा वर्ष शताब्दीचं वर्ष हे आहे. शंभर वर्ष त्यांच्या आयुष्याला खरं म्हणजे ते असते तर पूर्ण झाले असते, परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं ते असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांची आठवण आपल्याला कायम येत राहावी. एखाद्या समाज मनावर आणि इतिहासावर आपला ठसा उमटून जाणं ही काही सोपी गोष्ट नसते आणि ती चांगल्या अर्थानं उमटून जाणं, तिचा लौकिक असणं, तिचा अभिमान असणं आणि ती एक विचारधारेशी अशी निगडीत ठेवून संपूर्ण आयुष्यामध्ये काम करणं हे दादासाहेबांचं खरं म्हणजे वैशिष्ट्य. दादासाहेब हे माझे वडील तीर्थरूप भाऊसाहेब थोरात यांचे परममित्र, माझे मामा अण्णासाहेब शिंदे यांचे परममित्र, रावसाहेब शिंदे त्यांचे भाऊ ॲडव्होकेट त्यांचे परममित्र. परत आणखी मोठा ग्रुप आहे हा की हे एवढे जीवाभावाचे होते, एकमेकाच्या इतकं प्रेम त्यांचं होतं. खरं म्हणजे तरुण वयामध्ये एकत्र येणं आणि अशा माणसांनी पुन्हा आयुष्यभर ती मैत्री जपणं, म्हणजे कधी भेट झाली असेल तरुण वयामध्ये विद्यार्थी याच्यात, पण ती मैत्री पूर्ण आयुष्यामध्ये जपणं ही काही सोपी गोष्ट नसते. आणि ती जपली, इतकी मनोभावे जपली त्यांनी की ते चौघं पाच जण एकत्र असलेले मी खूप वेळेस पाहिले. मी कदाचित त्यावेळेस लहान होतो, विद्यार्थी होतो, कधी कॉलेजचा होतो, कधी युवक झालो होतो. हे एकत्र आल्यानंतर त्यांची रंगण्याची मैफल जी असायची ती तासन तास असायची. आणि अत्यंत खरं त्यांना जर विचारलं, समजा वडिलांना यांना विचारलं, आता सगळीच गेलेली यातली, त्यांना जर विचारलं असतं तुमचा व आनंदाचा काळ कोणता, तर ते म्हणले असते दादासाहेबांबरोबरची आमची मैफल. दादासाहेबांची एक मिस्किलता, मांडणी आणि ही मंडळी सगळी डाव्या चळवळीतली, डाव्या विचाराची, पुरोगामी विचाराची असल्यामुळं सगळ्या अर्थानं नाळ जुळणारी अशा प्रकारची होती. खरं म्हणजे मला आठवतं का एकोणीसशे पंच्याऐंशी साली मी विधानसभेला उभा राहिलो, काँग्रेसचं तिकीट काय मिळालं नाही, उत्कर्ष असं काही नाही, आम्हाला नव्हतं मिळालं.
ती मधून मधून टपका देते मला, म्हणून मी तुला दिलं. प्रेमानंदजीला नव्हतं मिळालं. परंतु एकच झालं होतं का मला बंडखोरी केली आणि मी विजयी झालो. दादासाहेबांनी काय करावं, त्यावेळेस सहा मार्चला निकाल लागला आणि अठरा मार्चला अधिवेशन होतं. दादासाहेबांनी प्रवास केला आणि संगमनेरला आले. म्हणजे पहा काय काय असतं एखाद्या, आता कुठून कुठं ते फिरते असायचेच, पण खास माझ्याकरता म्हणून बाळासाहेबचा आशीर्वाद देण्याकरता आलोय असं इतकं एक अधिकारवाणीनं मला आजही त्यांचं आठवतं. आणि गमती गमतीनं ते मला म्हटले, बाळासाहेब केवढा वारसा तुम्हाला मिळाला, किती थोर वारसा आहे, स्वातंत्र्य सैनिकाचा वारसा आहे, पुरोगामी विचाराचा वारसा आहे, तुम्हाला जपायचा आहे. आणि गमतीनं ते आणखी एक बोलले होते बरं का, ते म्हटले, त्यांना मिस्किल असायचं बोललं, मला वारसा मिळाला म्हणे, हा दमा आहे ना हा वडलाकून आणि डोळे ऐकून, असं काहीतरी उलटं पालटं असू शकतं. हसत खेळत म्हणजे त्यांच्या बोलण्याची ती स्टाईल होती. त्यानंतर मी ज्यावेळेस मला वसंतदादांचा फोन आला लवकर या, तरी मी सतरा मार्चला ज्यावेळेस गेलो तर भाऊसाहेबांनी पहिलं सांगितलं मला का पहिलं दादासाहेबांच्या घरी जा, आईंचं दर्शन घे. त्यानंतर मी रे आपल्या केम्स कॉर्नरला घरी आलो, कार्यकर्त्यासह घरी आलो. दादासाहेब आलेले होते आणि त्यांचं वैशिष्ट्य असं होतं की किती कार्यकर्ते येऊ, कार्यकर्ते आले का शिरा आणि भजे तयार, किती खाऊ घातले असतील मला माहीत नाही, खरं सांगतो तुम्ही, म्हणजे लगेच त्या सगळ्यांना आणि इतकं आग्रहानं सगळं हे दर्शन घेतलं. दादासाहेबांचे बाळासाहेब तो अपक्ष आलेला आहे, यांनी तिकीट दिलं नाही, काहीतरी मागून घेतलं पाहिजे. म्हणलं साहेब दादा दादासाहेब घ्या ना काहीतरी, मग तुम्ही बोला पवार साहेबांशी बोला, यांशी बोला. त्यावेळेस पवार साहेब याच्यात होते, विरोधी होते, वसंतदादांशी बोला. मग ते म्हणले पाहू काहीतरी करू आपण असं. पण एक पॉझिटिव्ह जे हे असतं ते सतत त्यांचं मी अत्यंत जवळून पाहिलं. खरं म्हणजे एक विचार, खरं त्यांचं चरित्र मला आज मिळाले ते अपूर्ण आहे असं प्रेमानंद आपले हे म्हटले संगराजजी, पूर्ण करता येतं, पण त्यांच्या शब्दाऐवजी सरळ मग जे काही असतील ते इव्हेंट टाकून ते पूर्णत्वाला नेणं सुद्धा आवश्यक असतं. दादासाहेबांचं आयुष्यामधलं त्यांचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ते संस्थापक आहेत, अनेक महत्त्वाच्या पुरोगामी वृत्तपत्राचे ते संपादक म्हणून राहिलेले आहेत. त्यांचा सगळ्या आयुष्याचा हे पाहिला तर मला ते विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये ते असताना त्यांनी केलेले भाषणं आजही सापडतील. कदाचित ती आवाजाची मिस्किलता त्यात आपल्याला सापडणार नाही, पण लिखाणातून ते प्रोसिडिंग सगळे असतात, त्या प्रोसिडिंगमध्ये खूप चांगले काही दुवे आपल्याला सापडू शकतात असं मला वाटतं. त्यांच्या स्वभावाच्या जे वैशिष्ट्य होते, मित्र मिळवणं आणि मित्र जपणं, हे सुद्धा त्याच्यातून सगळ्यातून दिसू शकतं असं मला वाटतं. सगळ्यांशी खूप चांगले संबंध. ठीक आहे, हे मित्र होते आमचे चार पाच, परंतु म्हटलं तर सगळ्या पार्टीच्या सगळ्यांशी दादासाहेबांनी एक जिव्हाळ्याचं नातं सगळ्यांशी ठेवण्याचं, पण विचाराला भक्कम राहायचं, मुद्द्याला सोडायचं नाही विचाराच्या, मुद्दा भक्कम, मग मित्र तुम्ही आहे पण मुद्द्याला मी पक्का आहे, असं असं स्वभाव सा दादासाहेबांचा होता. आणि असं हे खूप मोठं व्यक्तिमत्व खरं म्हणजे. आता तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं धम्म परिषद, धम्मसभा तुमची होणार आहे. सगळेजण आपण एकत्र येत आहे. एक विचाराचा खरं दादासाहेबांचा विचार पुढं नेणं याचा अर्थ काय? याचा अर्थ एवढाच आहे की आपली राज्यघटना जपणं, तिच्याकरता काम करणं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं, किमयागारानं दिलेलं, म्हणजे मी असं म्हणत असतो का जे भारतीय संस्कृतीमध्ये जे जे चांगले विचार होते ते आमच्या संतांनी, समाजसुधारकांनी मांडले, परंतु त्याचा अर्क कुणी काढला असेल, एकत्र पद्धतीनं कुणी या देशाला देणगी दिली असेल तर ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. तेव्हा तो सार आहे ना, तो सार फार महत्त्वाचा आहे, खरं सांगतो तुम्हाला. तर त्या सगळ्या आपल्या संस्कृतीत सार आहे. परंतु गौतम बुद्धांनी ते मांडल्यानंतर सुद्धा नंतर एक परत हे झालं, प्रतिक्रांती झाली ती म्हटलं जातं. तसं एवढं झाल्यानंतर सुद्धा संतांच्या विचारात सुद्धा पुन्हा एक वेगळ्या पद्धतीनं ते मोडून काढण्याचा कार्यक्रम चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. सगळं मोडण्याचा कार्यक्रम चाललेला दिसतोय. तुमचे सगळे जेवढे मूलभूत तत्व आहे प्रियांबलमधले, त्या प्रत्येकावर आघात होत असताना आपल्याला दिसतोय. तेवढंच नाही, घटनेवर आघात नाही निवड, तर आपण पाहतो की स्वायत्त संस्था काय होणार त्यांचं मला समजत नाही, कुठं जाणार आपण समजत नाही. आणि अशा काळामध्ये जे परंपरेनं, कष्टानं, श्रमानं, ज्या पद्धतीनं संघर्षातून जे मिळवलं आपण, ते असं होऊ नये की आपण असताना, तुम्ही आम्ही असताना ते आम्ही घालवून बसलो. असं जर झालं तर ह्या आपल्या या कार्यक्रमांचा काही उपयोग नाही बरं का, कारण आपल्या वडीलधाऱ्यांनी दिले आपल्याला देणगी ती, म्हणून आपण आज मोठे. गरिबाला किंमत आली, फार गरीब आहे, भिल्ल समाजाचे वस्ते आहेत, त्याला किंमत आली. मताच्या वेळेस किती मोठा असते जायला लागला, म्हणायला लागला हात जोडून का मला मतं द्या. अरे त्या पार बाहेर पडल्या माणसांच्या वस्तीवरच्या लोकांना किंमत आणून देणारी आपली राज्यघटना ते तत्व आहेत, ते ह्या आपल्या मोठ्या माणसांनी इतक्या कष्टानं, श्रमानं, संघर्षातून मिळवलेले आहेत.
ते सगळंच जाईल का काय ही भीती तुमच्या मनामध्ये असणं आवश्यक आहे आणि आपण खंबीरपणे उभं राहणं आवश्यक आहे या मताचा मी आहे या विषयाला. दादासाहेबांना तीच आदरांजली आहे. तो विचार आपण पुढं टिकून ठेवणं, आता पहिला विषय तर टिकून ठेवायचाच आहे आणि तो पुढं नेणं, याकरता आपल्या सगळ्यांना काम करावं लागेल या मताचा मी अत्यंत स्पष्टपणे आदरणीय दादासाहेबांना मी या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. संगराजजी, उत्कर्षजी, तुम्ही बोलावलं, आभारी आहे तुमचा, एक चांगली संधी मला दिली. मला ते कसबे सरांचं भाषण आहेच, नंतर चांगलं भाषण, सुंदर भाषण तुम्हाला ऐकायला मिळेल. पण आपण सगळ्यांनी, मी माझी पुन्हा एकदा विनंती आहे की आपल्याला या लोकशाहीला, राज्यघटनेला जपायचं आहे आणि तीच दादासाहेबांना खरी आदरांजली एवढं मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Schott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.